गांधीनगर ग्रामस्थांची एकी, प्रशासन झाले सज्ज. गांधीनगर ते ग्रामीण रुग्णालयापर्यंतच्या रस्त्याचे कामकाज रखडले गेले आहे. हा रस्ता न झाल्यामुळे धुळीच्या साम्राज्याला ग्रामस्थ वैतागले आहेत. खूप सकारात्मक चर्चा करूनही नगरपंचायत व PWD यांच्यात समन्वय होत नसल्याने या रस्त्याचे कामकाज पुढे जात नाही आहे. यावर सर्व गांधीनगर ग्रामस्थांनी एकत्र येऊन आजरा पोलीस निरीक्षण व आजरा तहसीलदार यांच्यासहित नगरपंचायत व PWDकडे मोर्चा नेत या रोडच्या असुविधेबाबत होणारा त्रास हा खूप असून सर्व गांधीनगर ग्रामस्थ निवेदन करत आहेत की हा रोड जोपर्यंत आपण पूर्ण करून देत नाही तोपर्यंत वाहतुकीस बंद करणार, तरी रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करून तो वाहतुकीसाठी सुरुवात करून देण्याची जबाबदारी आता आपली आहे, असे निवेदन दिले गेले. 18 वर्ष हा रस्ता न झाल्यामुळे जो काय झालेला व होणारा त्रास हा गांधीनगर ग्रामस्थांनी सहन केला असून हा रस्ता खडीकरण करून देणार आहात तो किमान पुढची 18 वर्ष तरी वापरता यावा असं उत्कृष्ट दर्जाचं काम आपण करून द्यावं अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांची व्यथा ऐकून मुख्याधिकारी सूरज सुर्वे साहेब, PWDचे अधिकारी, पाईपलाईन व रोड कॉन्ट्रॅक्टर या सर्वांनी गांधीनगर येथे येऊन सर्व समस्यांचा आढावा घेतला आणि उद्यापासून कामाला सुरुवात करतो असे जाहीर केले. यावेळी अधिकाऱ्यांशी चर्चा करताना सर्व गांधीनगर ग्रामस्थांमध्ये एकीचे वातावरण दिसून आले. Bureau report, SBN Marathi, Gandhinagar.